पुण्यातील कोरेगाव पार्क इथे असलेल्या मुंढव्या जागेचं प्रकरण राज्यभरामध्ये सध्या चर्चेला जात आहे. याच परिसरामध्ये आहोत. खरं तर आज कोरेगाव पार्कातील रेडी रेकनरचा दर बघितला तर ते गगनाला भिडलेले आहेत. सोन्याच्या किमतीहून अधिक ह्या जमिनीच्या किमती आहेत. चाळीस एकर भूखंडाचा व्यवहार होतो. खरं तर हा व्यवहार होण्यापूर्वी ही जागा महारवतनाची असते, ती राज्य आणि केंद्र सरकारला एकोणीसशे पंचावन्नमध्ये हस्तांतरित होते. मग ती जागा राज्य सरकारची होते आणि राज्य सरकारची जागा ही खरेदी करता येत नाही, हा नियम सर्वांना माहिती आहे. मात्र राजकारण्यांसाठी नियम कसे वेगळे असतात आणि त्यासाठी सरकारी यंत्रणा कशी वागते याचंच हे उदाहरण. पार्थ पवार जे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र आहेत, त्यांनी अमेडिया कंपनीच्या नावाखाली या जमिनीची खरेदी केली. शीतल तेजवानी यांनी महारत्नाची पॉवर ऑफ अटॉर्नी करून ह्या जमीन त्यांना दिली. खरं त्या कंपनीचं भाग भांडवल बघितलं तर एक लाख रुपये, त्यांनी हा तीनशे कोटी रुपयाला जमीन विकत घेतली. बरं, याचं मुद्रांक शुल्क हे फक्त पाचशे रुपयामध्ये केलं. याचा सेसा, इतर जे सेवाभावी संस्था, जे टॅक्स असतील ते देखील त्यांनी चुकविले. त्याला एकवीस कोटी रुपये त्याचं व्हॅल्युएशन होतं, ते देखील त्यांनी भरलं नाही. त्याचबरोबर ह्या सर्व प्रकरणामध्ये दोन अधिकारी जे आहेत ते निलंबित झाले. येवले जे तहसीलदार आहेत त्यांच्या ह्याचा सगळा व्यवहार झाला, दस्त नोंदणी झाली. दस्त नोंदणीमध्ये कोणाचा दबाव होता का? कारण याचं जर व्हॅल्युएशन बघितलं तर आज अठराशे कोटी रुपये होतं, तर मात्र तीनशे कोटी रुपयांचा व्यवहार झाला. त्यामुळे दस्त नोंदणी करताना बंद पडलेला सात बारा जोडला, दस्त पूर्ण झाला. व्यवहाराच्या वेळेस जो शहराचा सिटी सर्वेचा नमुना अर्थात उतारा जोडण्यात आला, त्या देखील तिथे दिरंगाई करण्यात आली, अनियमितता दिसून आली. दुय्यम निबंधाकडे जेव्हा जातं तिथे देखील अनियमितता दिसून होते. त्याच्यानंतर हा सगळा व्यवहार होतो आणि ह्या व्यवहारामध्ये कसा घोटाळा झाल्याचं निष्पन्न येतं. विरोधक आवाज उड आवाज उठवतात, विरोधी पक्ष ही सगळी बाजू लावून धरतात. संध्याकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्या घटनेची दखल घेतात, तात्काळ कारवाई करत दोन अधिकाऱ्यांना निलंबित करतात. रात्र मध्यरात्री तिघांवरती गुन्हा दाखल होतो. मात्र पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल होते. हेच पार्थ पवार अजित पवारांचे सुपुत्र आहेत, ज्यांनी मावळ लोकसभा लढली आणि पार्थ पवार सर्वांना माहिती झाले. मात्र पवार कुटुंबीय वारंवार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी आहे, चर्चेमध्ये आहे. अजित पवार असतील, रोहित पवार असतील, अगदी मागच्या पिढीमध्ये गेलं तर शरद पवार असतील आणि महिलांमध्ये बघितलं तर सुप्रिया सुळे पवार असतील. मात्र पार्थ पवार जी त्यांची तिसरी पिढी आहे ती देखील आता या घोटाळ्यामध्ये चर्चेत आलेली आहे. आणि ही वतनाची जागा खरं तर ही पॉलिटेक्निकल गार्डनला दिली राज्य सरकारने लीजवरती, म्हणजे एक रुपयाप्रमाणे एकोणीसशे त्र्याहत्तरला. त्याचं देखील कागदपत्र सगळी झालेली आहेत. पन्नास वर्षाकरता भाडे करारावरती प्रायोगिक वनस्पती उद्यान एवं वृक्षालयाच्या संशोधनासाठी जागा दिली, एक रुपया तिला भाडं होतं. दोन हजार अडतीसला करार संपुष्टात येतोय, तोपर्यंतच हा या जमिनीचा व्यवहार होतो. अमेडिया मीडिया त्या एल एल पीला ही जमीन विकली जाते. आज तुम्ही ह्याचे खरे हकदार आहात म्हणून तुम्ही आज इथं आंदोलन करताय, तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी आहे की ज्यांना विक्री करण्याचा हक्कच नाही त्यांनी विक्री केली कशी? दुसरी गोष्ट, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये क्लिअर टायटल बघतो. या लोकांनी तीनशे कोटीचा व्यवहार करताना क्लिअर टायटल बघितलं नाही का?
दादा पुढे.
सर्च रिपोर्ट बघितला नाही का? आपण संपूर्ण हाऊसिंग लोन करताना एवढ्या चाचण्या लावतात, मग त्या का करत नाही? आणि दुसरी गोष्ट, यामध्ये संपूर्ण सरकारी यंत्रणा आणि स्टेट गव्हर्नमेंटचे संपूर्ण त्याच्यामध्ये असल्याकारणानं या सगळ्याला त्यांनी फाटा देऊन हा व्यवहार पूर्ण केला.
खरं तर बापदाद्यांनी आपला व्यवहार केलेले आहेत, आता तिसरी चौथी पिढीत आहे, आंदोलन करते, काहींना माहीत पण नाही व्यवहार झालाय.
त्यामुळे
बरी राज्य सरकारची जमीन आहे ती देखील व्यवहार करता येत नाही, महारवतन देखील आता कमी झालंय.
हं, तर तर तसं असतं ना, यांनी जी पॉवर ऑफ अटर्नी वगैरे दाखवलेली आहे, हे पॉवर ऑफ अटर्नीचा काहीही उपयोग नाही, कारण महारवतनची जमीनही विकता येत नाही. आणि माझी स्वतःची अशी मागणी आहे की जर तुम्ही एका व्यक्तीला पार्टनरला अटक दाखवता, दुसऱ्याला का नाही? फर्म ही संपूर्ण एकत्रित आहे.
म्हणजे पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल का नाही जसं तुमचा थेट सवाल आहे.
मी सर्वप्रथम जय भीम. की अजितदादा जे म्हणतात की मला माझ्या मुलाबद्दल काही माहीत नाही, थोडी कानावर गोष्ट आलेली आहे, पण माझं म्हणणं असं आहे की अजितदादा चार महिन्यापूर्वी सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशीच्या जाग्यावर येऊन गेलेले आहेत आणि ते जे खोटं बोलून आमच्या समाजाची जी लूट करतात, भारतामधले मराठी, माळी, मातंग, महार, चांभार, महार यांच्या ज्या समाजाची जी लूट चाललेली आहे हे राजकीयकरणातून, ती थांबणं खूप गरजेचं आहे. ही आमच्या बापदादाची जमीन आहे. आम्ही काही काळानंतर इथं शेती करत होतो, आमची गोठे होते, आमची जागा होती, पण बोटिकल गार्डनला काही वर्षापूर्वी जडीबुटी लावण्यासाठी जागा पाहिजे नव्हती. त्या जाग्यासाठी आमच्या प्रोजेक्टकर्त्यांनी हा प्रस्ताव मांडला होता, पण तो प्रस्ताव त्यावेळेस काय एवढे लोक लक्ष देत नव्हते, गरीब लोक होते, साधी भोळी लोक होते. आणि ह्या लोकांकडे हा प्रस्ताव मांडल्यानंतर हे लेटर त्यांनाही आलं होतं की आम्ही दोन दोन एकरमध्ये किंवा पाच एकरमध्ये जडीबुटी लावतो, पण तरी पण ह्या लोकांनी आमच्या लोकांनी थोडंफार लक्ष द्यावं दिलं नाही, पण त्यांनी जबरदस्तीचा ताबा मारला आणि त्याची एक लेस तयार केली होती की ऐंशी वर्ष सत्तर वर्ष आम्ही सांभाळू. पण ज्या गोष्टीप्रमाणे त्यांनी इथं जे जडीबुटी लावायची होती त्यांनी कधीही लावली नाही. इथं जी उगवली नारळाची झाडं आणि बाबळाची झाडं, आणि त्यांनी जे सांगितलं होतं आम्हाला की ते जे काय तुम्हाला त्यातून काय भेटलं जाईल ते तुमच्या खात्यात जमा होतील, पण आम्ही एवढ्या नव्वद वर्षात ऐंशी वर्षात गव्हर्नमेंटकडून काही पैसे घेतले नाही. पण थोड्या काळानंतर वीस वर्षापूर्वी या पंधरा वर्षापूर्वी शीतल तेजवानी एक ही छोट्या बिल्डर आणि ती म्हणली की आम्ही तुमच्याशी सगळं काम करून हे सोडून द्यायचा प्रयत्न करीन आणि ही तुमच्याकडे जागा करून देईन, म्हणून आम्ही थोडं काही कागदपत्र त्याच्याशी केले होते. पण त्या व्यक्तीने आमच्याशी चुकी करून आणि प परत पवारांना जागा विकली असं आमच्या कानावर चार पाच दिवसापूर्वीपासून चाललेलं आहे. पण
तुमचं काय मागणी आता?
या ठिकाणी जे गोरगरीब जे महारवतनांवरती ज्या मोक्याच्या जागांवरती जे अतिक्रम,
तुम्ही आहात काय जागेमध्ये? तुमचं आहे?
हो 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 मावशी
हो आमचे सगळे नाते गोती सगळे या जाग्याच्या हकदार आहेत.
मावशीच आहे त्याची, मावशीचा मुलगा आहे.
आणि या ठिकाणी महारवतनाच्या जागा चांगल्या मोक्याच्या ठिकाणी हे राजकारण्यांना राजकारण्यांना टॅक्स माफ आणि गरिबांना टॅक्स. या जागेची किती किंमत होती
झाली की अठराशे कोटी रेडी रेकनरचा दर आहे, पण त्याच्यावरती होणारं भविष्यातलं बांधकाम, ते त्याच्यावरती होणारी जी स्कीम, कारण जी I T company दाखवून तर त्याच्या त्या सवलती घेतल्या, खरं ती I T company आहे का, याचा सगळी जाच झाली का?
मग ते आणि मीड
आता खरं तर चौकशी समिती येईल, तिचा अहवाल तयार होईल, हे सगळं प्रकरण होईल. मात्र हे सगळं होत असताना ती महारत्नाची जमीन आज त्यांनी घेतली, तुम्ही विरोध करताय, मग तुमची त्याची मागणी काय? व्यवहार रद्द व्हावा?
जसं.
प्रथम काय आहे, प्रथम जे आहे ही टोटल जी जमीन जी आहे ते अठराशे कोटीचा व्यवहार असं मी ऐकलेलं आहे, बरोबर आहे?
नाही, तीनशे कोटीचा व्यवहार आहे, अठराशे कोटीचं व्हॅल्युएशन,
हां, व्हॅल्युएशन आहे, पण तो त्यांनी तो काय कर भरलेला नाही आहे आणि लोकांच्या जमिनी त्यांनी लाटलेल्या आहेत, बळकावलेल्या आहेत, त्यांचे पैसे त्यांना मिळालेले नाही आहेत. फुकटच्या जमिनी बळकवायचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यात पार्थ पवार यांनी त्यांच्या नावावर ह्या जमिनी करून घेतलेल्या आहेत.
पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती एवढी स्टॅम्प ड्युटी होती का?
तर हा व्यवहार तात्काळ रद्द व्हावा अशी आमची मागणी आहे.
पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती
व्यवहार रद्द व्हावा अशी मागणी आहे. खरं तर आता गोरगरिबांच्या जमीन लुटल्यात, सरकारी अधिकारी हे मंत्री कसे वाकवतात याचं उदाहरण आज पुण्यातनं पाहतोय.
गोरगरिबाच्या जमिनी परत त्यांना मिळाव्या.
कॅमेरामॅन पियुषा स्वामी, प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.